मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 3000 english words या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आज आपण 21वा पार्ट पाहतोय. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आजचा शब्द तुमच्यासमोर आहे भक्त, म्हणजेच डिओटी किंवा वर्शिपर. बघा, भक्त म्हणजेच काय? डिओटी किंवा वर्शिपर. पुढचा शब्द आहे प्रसाद, म्हणजे ऑफरिंग किंवा ग्रेस. बघा, प्रसाद म्हणजे काय? ऑफरिंग किंवा ग्रेस. पुढे आहे दान, म्हणजे डोनेशन किंवा चॅरिटी. बघा, दान म्हणजेच काय? डोनेशन किंवा चॅरिटी. पुढचा शब्द आहे आश्रम, म्हणजे हर्मिटेज किंवा रिट्रीट. बघा, आश्रम इंग्लिशमध्ये त्याला काय म्हटलं जातं? हर्मिटेज किंवा रिट्रीट. पुढचा शब्द आहे कथा, म्हणजे स्टोरी किंवा नॅरेटिव्ह. बघा, कथा म्हणजे स्टोरी किंवा नॅरेटिव्ह. पुढचा शब्द आहे बघा प्रवचन, म्हणजे डिस्कॉर्स किंवा सरमन. बघा, प्रवचन म्हणजेच काय? डिस्कॉर्स किंवा सरमन. पुढे आहे ग्रंथ, म्हणजे होली बुक किंवा व्हॅल्यूम. बघा, ग्रंथ म्हणजेच काय? होली बुक किंवा व्हॅल्यूम. पुढचा शब्द आहे तत्वज्ञान, म्हणजे फिलॉसॉफी. बघा, तत्वज्ञान म्हणजेच काय? फिलॉसॉफी. पुढे आहे सिद्धांत, म्हणजे थिअरी किंवा डॉक्ट्रीन. बघा, सिद्धांत म्हणजे काय? थिअरी किंवा डॉक्ट्रीन. पुढचा शब्द आहे सत्य, म्हणजे ट्रूथ. बघा, सत्य म्हणजेच काय? ट्रूथ. पुढचा शब्द आहे बघा असत्य, म्हणजे फॉल्सहूड किंवा अनट्रूथ. बघा, पुढचा शब्द काय? असत्य म्हणजेच काय? फॉल्सहूड किंवा अनट्रूथ. पुढचा शब्द आहे न्याय, म्हणजे जस्टिस. न्याय म्हणजेच काय? जस्टिस. पुढे आहे अन्याय, म्हणजे अनजस्टिस. बघा, अन्याय म्हणजेच काय? अनजस्टिस. पुढे आहे दया, म्हणजे काइंडनेस किंवा मर्सी. बघा, दया म्हणजे काय? काइंडनेस किंवा मर्सी. पुढे आहे क्षमा, म्हणजे फॉरगिवनेस. बघा, क्षमा म्हणजेच काय? फॉरगिवनेस. पुढे आहे पाप, म्हणजे सिन किंवा मिसडीड. बघा, पाप म्हणजेच काय? सिन किंवा मिसडीड. पुढचा शब्द आहे पुण्य, म्हणजे वर्च्यू किंवा मेरिट. बघा, पुण्य म्हणजेच काय? वर्च्यू किंवा मेरिट. पुढचा शब्द आहे मोक्ष, म्हणजे सॅल्वेशन किंवा लिबरेशन. बघा, मोक्ष म्हणजेच काय? सॅल्वेशन किंवा लिबरेशन. पुढचा शब्द आहे स्वर्ग, म्हणजे हेवन. बघा, स्वर्ग म्हणजेच काय? हेवन.
पुढे आहे नर्क म्हणजे हेल. नर्क म्हणजेच काय? हेल. पुढे आहे जन्म म्हणजे बर्थ. जन्म म्हणजेच काय? बर्थ. पुढे आहे मृत्यू म्हणजे डेथ. बघा, मृत्यू म्हणजेच काय? डेथ. पुढचा शब्द आहे पुनर्जन्म म्हणजे रिबर्थ किंवा रिइन्कार्नेशन. बघा, पुनर्जन्म म्हणजे काय? रिबर्थ किंवा रिइन्कार्नेशन, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे बघा, नशीब म्हणजे लक किंवा फेट. नशीब म्हणजे काय? लक किंवा फेट. पुढचा शब्द आहे कर्म म्हणजे डीड, ॲक्शन किंवा कर्म. बघा, कर्म म्हणजेच काय? डीड, ॲक्शन किंवा कर्म. पुढे आहे भविष्य म्हणजे फ्युचर. भविष्य म्हणजेच काय? फ्युचर. पुढे आहे ज्योतिष म्हणजे ॲस्ट्रोलॉजी. बघा, ज्योतिष म्हणजेच काय? ॲस्ट्रोलॉजी. पुढे आहे हस्तरेखा म्हणजे पॅमिस्ट्री. बघा, हस्तरेखा म्हणजेच काय? पॅमिस्ट्री. पुढचा शब्द आहे हस्तरेखा म्हणजे पॅमिस्ट्री. बघा, हस्तरेखा म्हणजेच काय? पॅमिस्ट्री. पुढचा शब्द आहे योग म्हणजे योगा किंवा युनियन. बघा, योग म्हणजेच काय? योगा किंवा युनियन. पुढे आहे व्यायाम म्हणजे एक्सरसाइज. बघा, व्यायाम म्हणजेच काय? एक्सरसाइज. पुढचा शब्द आहे आरोग्य म्हणजे हेल्थ. आरोग्य म्हणजेच काय? हेल्थ. पुढे आहे रुग्ण म्हणजे पेशंट. रुग्ण म्हणजे काय? पेशंट. पुढे आहे रुग्णालय म्हणजे हॉस्पिटल. बघा, रुग्णालय म्हणजेच काय? हॉस्पिटल. पुढे आहे शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी. बघा, शस्त्रक्रिया म्हणजेच काय? सर्जरी. पुढचा शब्द आहे बघा रोग म्हणजे डिझीज किंवा एलमेंट. बघा, रोग म्हणजेच काय? डिझीज किंवा एलमेंट. पुढचा शब्द आहे लक्षण म्हणजे सिम्पटम किंवा साईन. बघा, लक्षण म्हणजेच काय? सिम्पटम किंवा साईन. पुढचा शब्द आहे निदान म्हणजे काय? डायग्नोसिस. बघा, निदान म्हणजे काय? डायग्नोसिस. पुढे आहे उपचार म्हणजे ट्रीटमेंट. उपचार म्हणजेच काय? ट्रीटमेंट. पुढे आहे औषध म्हणजे मेडिसिन किंवा ड्रग. औषध म्हणजे काय? मेडिसिन किंवा ड्रग. पुढे आहे जखम म्हणजे वुंड किंवा इंजुरी. बघा, जखम म्हणजेच काय? वुंड किंवा इंजुरी. पुढे आहे वेदना म्हणजे पेन. वेदना म्हणजेच काय? पेन. पुढे आहे आहार म्हणजे डाएट किंवा फूड. बघा, आहार म्हणजे काय? डाएट किंवा फूड. पुढे आहे पोषण म्हणजे न्यूट्रिशन. बघा, पोषण म्हणजेच न्यूट्रिशन.
पुढे आहे शक्ती म्हणजे स्ट्रेंथ किंवा पॉवर. बघा, शक्ती म्हणजेच काय? स्ट्रेंथ किंवा पॉवर. पुढचा शब्द आहे थकवा म्हणजे फटीग किंवा टायर्डनेस. बघा, थकवा म्हणजेच काय? फटीग किंवा टायर्डनेस. पुढे आहे उत्साह म्हणजे एन्थुझिझम किंवा झील. बघा, उत्साह म्हणजेच काय? एन्थुझिझम किंवा झील. पुढचा शब्द आहे आनंद म्हणजे जॉय किंवा हॅपीनेस. बघा, आनंद म्हणजेच काय? जॉय किंवा हॅपीनेस. पुढे आहे दुःख म्हणजे सॉरो किंवा ग्रीफ. बघा, दुःख म्हणजेच काय? सॉरो किंवा ग्रीफ. पुढे आहे काळजी म्हणजेच वरी किंवा केअर. बघा, काळजी म्हणजेच काय? वरी किंवा केअर. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आतापर्यंत 1050 शब्द पाहिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.